Vidhan Bhavan सुरक्षा कार्यालयानं मोठा निर्णय घेतला आणि आज विधान भवनमध्ये कोणत्याही प्रकारचे शासकीय कर्मचारी, अधिकारी यांना विधान भवनमध्ये येण्यास परवानगी नाही आहे. विशेष परवानगी घेऊन, विशेष परवानगीचं पत्र घेऊनच आता आज विधान भवनात प्रवेश मिळेल. आज सर्व पद्धतीचे इतर पासेस प्रवेशासाठी रद्द करण्यात आलेले आहेत. विधान भवन कामकाजाचा आजचा अखेरचा दिवस आहे आणि विधान भवन सुरक्षा कार्यालयाकडून हा मोठा निर्णय झाला आहे, कारण कालच्या या संपूर्ण घटनेचे पडसाद आज उमटू शकतात.
काल विधान भवनात झालेल्या राड्यानंतर आज विधिमंडळाच्या सुरक्षेमध्ये कडक अशा पद्धतीची ही सुरक्षा करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने पावसाळी अधिवेशन सुरू आहे, मोठ्या संख्येने आमदारांसोबत त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत ते देखील येत होते, त्यामुळे मोठ्या गर्दी ही विधान भवनात होत होती. आणि काल झालेल्या घटनेनंतर आज केवळ मेन गेटने या ठिकाणी फक्त आमदारांना सोडलं जात आहे, तर दुसरीकडे जे इतर पासेस दिले जात होते ते पासेस देखील आज बंद करण्यात आलेले आहेत. आणि ज्या शासकीय अधिकारी आहेत त्यांना जर आत प्रवेश करायचा असेल तर संबंधित खात्याचं किंवा संबंधित अधिकाऱ्याकडून पत्र हे द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी आतमध्ये सोडलं जाणार आहे. आत कडेकोट अशी सुरक्षा आपल्याला पाहायला मिळते. आजचा शेवटचा दिवस आहे आणि आपण या ठिकाणी हे बघतोय की मेन गेटवरून केवळ आणि केवळ या ठिकाणी विधिमंडळाचे जे सदस्य आहेत म्हणजे आमदार आहेत, खासदार आहेत त्यांनाच सोडलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद सह गिरीश कांबळे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.